सोमवार, सामान्य काळातील 32वा आठवडा, वर्ष पहिले. ज्ञानग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. भूपतींनो, न्यायाची आवड धरा. सरळ मनाने प्रभूचे चिंतन करा. प्रांजळपणे त्याचा ध्यास घ्या. प्रभूची कसोटी न पाहणाऱ्यांना तो सापडतो. त्याच्यावर श्रद्धा टाकणाऱ्यांना तो दर्शन देतो. विपरीत बुद्धीमुळे मनुष्य देवापासून दुरावतो. त्याच्या सामर्थ्याची कसोटी पाहणारा मूर्ख त्याच सामर्थ्याने दोषी ठरतो. कारण कपटी मनामध्ये ज्ञान प्रवेश करणार नाही किंवा पापांच्या आहारी गेलेल्या शरीरामध्ये वस्ती करणार नाही. शिस्तप्रिय व शुद्ध आत्मा फसवेगिरीपासून दूर पळून जातो. मूर्ख विचारापासून तो अलिप्त असतो आणि अन्यायाने डोके वर काढले असता तो त्याला विरोध करतो. ज्ञानी दयाशील असतो तरी देखील देव निंदकाला तो दोषमुक्त करणारा नाही, कारण देव त्याच्या अंतर्यामाचा साक्षी आहे. तो त्याचे मन बरोबर ओळखतो आणि त्याचे शब्द ऐकून घेतो, कारण प्रभूच्या आत्म्याने जग भरून टाकले आहे. साऱ्या गोष्टी सामावून घेणाऱ्या आत्म्याला उच्चारलेला प्रत्येक शब्द माहीत आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. हे प्रभू, मला शाश्वत जीवनाच्या मार्गाने ने. हे परमेश्वरा, तू मला पारखले आहेस. तू मला जाणतोस. माझे बसणे आणि माझे उठणे तू जाणतोस. तू दुरून माझे मनोगत समजतोस. तू माझे चालणे आणि माझे निजणे बारकाईने पाहतोस. माझ्या एकंदर वर्तनक्रमाची माहिती तुला आहे. हे प्रभू, मला शाश्वत जीवनाच्या मार्गाने ने. हे परमेश्वरा, माझ्या मुखातून असा एकही शब्द येत नाही की तो तुला मुळीच ठाऊक नाही. तू मागून पुढून मला घेरले आहेस. माझ्यावर तू आपला हात ठेवला आहेस. हे ज्ञान माझ्या कल्पनेपलीकडे आहे. हे अगम्य आहे. हे माझ्या आवाक्याबाहेर आहे. हे प्रभू, मला शाश्वत जीवनाच्या मार्गाने ने. मी तुझ्या आत्म्यापासून कोठे जाऊ? मी तुझ्या समोरून कोठे पळू? मी वर आकाशात चढलो तरी तेथे तू आहेस. अधोलोकी मी आपले अंथरूण केले तरी पहा, तेथे तू आहेस. हे प्रभू, मला शाश्वत जीवनाच्या मार्गाने ने. मी प्रभापंख धारण करून समुद्राच्या अगदी पलीकडल्या तीरावर जाऊन राहिलो तरी तेथेही तुझा हात मला नेईल. तुझा उजवा हात मला धरून राहील. हे प्रभू, मला शाश्वत जीवनाच्या मार्गाने ने. आलेलुया, आलेलुया. हे परमेश्वरा, बोल, तुझा दास ऐकत आहे. सार्वकालिक जीवनाची वचने आपणाजवळ आहेत. आलेलुया. लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, अडखळणे येऊ नये हे अशक्य आहे, परंतु ज्याच्यामुळे ती येतात त्याची केवढी दुर्दशा होणार. त्याने या लहानातील एकाला अडखळवावे ह्यापेक्षा त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकावे ह्यात हित आहे. तुम्ही स्वतः सांभाळा. तुझ्या भावाने अपराध केला तर त्याचा दोष त्याला दाखव आणि त्याने पश्चाताप केला तर त्याला क्षमा कर. त्याने दिवसातून 7 वेळा तुझा अपराध केला आणि 7 वेळा तुझ्याकडे परत येऊन मला पश्चाताप झाला आहे असे म्हटले तरी त्याला क्षमा कर. मग प्रेषित प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढवा. प्रभू म्हणाला, तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास असेल तर ह्या तुतीच्या झाडाला तू मुळासकट उपटून समुद्रात लावली जा असे तुम्ही सांगताच ती तुमचे ऐकेल. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. येशू घोटाळ्याविरुद्ध, अडखळण्याविरुद्ध इशारा देतो. म्हणजेच एखाद्याला अडखळवणारा अडथळा निर्माण करणे, त्यांची दिशाभूल करणे, त्यांना प्रभू येशूपासून दूर नेणे, त्याच्या विरुद्ध म्हणजे लोकांच्या विश्वासाचे समर्थन करणे, त्यांच्यासमोर अशा प्रकारे राहणे की त्यांना त्याच्या पूर्ण वैयक्तिक उंचीपर्यंत वाढण्यास मदत होईल. आपण हे विविध मार्गांनी करू शकतो. साक्रामेंताची तयारी करणाऱ्या मुलांच्या विश्वासाचे मित्र किंवा प्रार्थना करणारे लोक प्रभूशी असलेल्या त्यांच्या नातेसंबंधाचे समर्थन करतात. जर मुलांना माहीत असेल की मोठी माणसं त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहेत, तर ते त्यांना प्रभूशी असलेल्या त्यांच्या मैत्रीची आणि त्यांच्याशी असलेल्या मैत्रीची कदर करण्यास मदत करते. विश्वासाच्या मैत्रीचे एक उत्तम उदाहरण म्हणून संत लूक पवित्र मरिया आणि एलिझाबेथला प्रार्थनेत परस्पर सहाय्यक म्हणून आपल्यासमोर सादर करतं. त्या दोघींनी एकमेकांना देवावर पूर्ण विश्वास ठेवण्यास मदत केली. पवित्र मरियेला दिलेल्या विशेष कृपेच्या एलिझाबेथच्या आनंदी प्रतिज्ञेने देवाच्या दयेची स्तुती करण्यासाठी अद्भुत भव्यतेला प्रेरित केले. कदाचित आपल्याला असे वाटते की आपला स्वतःचा विश्वास इतरांना आध्यात्मिक आधार देण्यासाठी पुरेसा मजबूत नाही. प्रेषितांप्रमाणे आपण स्वतःला प्रार्थना करताना देवासमोर सादर करू शकतो.
प्रेषित प्रार्थनेला उत्तर देताना प्रभूला म्हणतात, प्रभू, आमचा विश्वास वाढवा. येशू आपल्याला खात्री देतो की आपला थोडासा छोटासा विश्वास देखील चमत्कार करू शकतो. विश्वासाचा एक छोटासा मोहरीचा दाणा देखील इतरांच्या विश्वासाला प्रोत्साहन देऊ शकतो.